नमस्कार, मी प्राजक्ता गोसावी, गर्भसंस्कार कोच. तुम्ही आई बाबा बनणार आहात का? आणि आई म्हणून गर्भावस्थेत तुम्हाला खूप ताण जाणवतो आहे का? जो काही आनंद गर्भावस्थेत मिळायला हवा तो तुम्हाला मिळत नाही आहे का? तुमची रोजची धावपळीची जीवनशैली आणि रोजच्या स्ट्रेसमुळे तुम्ही शारीरिक आणि मानसिक थकवा जाणवता आहात का? जी गर्भावस्थेत दिनचर्या करायला हवी ती सुद्धा होत नाही आहे का? तर थांबा, आपल्याला माहिती आहे 80% ब्रेन डेव्हलपमेंट बाळाची ही आपल्या गर्भावस्थेतच होत असते आणि याकरता आपल्याला आपले वेद, पुराणे आणि उपनिषद यामध्ये जी काही दिनचर्या सांगितली आहे ती आपण शिकणार आहोत. तुम्हालाही जर आपलं बाळ शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सुदृढ आणि निरोगी बनावं असं वाटत असेल तर तुम्ही आम्हाला नक्कीच संपर्क करा. धन्यवाद.